जय काडसिद्ध. महाराजांनी म्हणजे काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष जेव्हा भूतलावर देह धारण करून येतात तेव्हा त्यांचं कार्य कसं चालतं, कसं चालतं. म्हणजे महाराजांनी एक काय केलं, म्हणजे अगदी सुरुवातीला आपली काकड आरती असायची, काकड आरती नंतर मग दासबोधाचं वाचन व्हायचं, नंतर संध्याकाळच्या शेजारत्या वगैरे वगैरे, हे सगळं नियमाने होत असायचं. कळलं ना? आणि विशेषतः महाराजांनी जो गोरेगावला जो मठ निर्माण केला होता, कळला की नाही, म्हणजे कोल्हापूर सोडून आले ते आणि मग गोरेगावला जो मठ निर्माण केला तिथे नित्य नियमाने सगळं कार्यक्रम होत असे. कळलं की? आणि ह्याच्या पाठीमागे हेतू काय? कारण जास्तीत जास्त लोकांना हे आत्मज्ञान व्हायलाच पाहिजे. म्हणून कोणी जिज्ञासू आल्यानंतर त्याला पहिल्याच भेटीत सांगायचं, काय सांगायचं, त्याला प्रश्न विचारायचा, अरे तुझं वय काय? आणि वय सांगितल्यानंतर तो सांगायचा ठीक आहे 30-35. मग सांगायचे अरे या 30-35 म्हणजे ह्या देहामध्ये तू राहतोस पण अगोदर कुठेतरी होतास, म्हणजे तो जो होतास ना तेच चिन्मय परमेश्वर परमात्मा हे तुझं तत्व आहे. म्हणजे पहिल्याच भेटीत त्याला ज्ञान सांगितलं आणि ज्ञान सांगितल्यानंतर मग त्याला सांगितलं बघ आता तू एकच करायचं, ह्या संत संघामध्ये नेहमी यायचं आणि इथे आलं ना की तुमचा पगार चालू, आणि हा दैवी पगार, लक्षात घ्या, दैवी पगार. आणि अशा पद्धतीने दीर्घकालपर्यंत महाराजांनी कार्य केलं. कळलं ना? माझ्यासारखी त्यांनी 10 पोपटं तयार केली आणि त्यांना सांगितलं मी जे तुम्हाला ज्ञान दिलं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करायचं, बस तेच कार्य मी करतोय. कळलं की नाही? म्हणजे आता कसं झालं, त्यांनी आपल्याला ज्ञान दिलं आणि ज्ञान दिल्यानंतर बघा नुसतं आपल्याला सगळ्यांना ज्ञान आहेच, पण होतं कसं, हे ज्ञान आहे ना, हे भेसळीचं ज्ञान आहे, भेसळीचं म्हणजे मिक्स झालेलं आहे, भेसळ आहे, भेसळ म्हणजे भेसळ कशी काय? हे बघा, मी आत्मा आहे हे ज्ञान आहे सगळ्यांना. महाराजांनी ज्ञान दिलं की बाबा तू आत्मा आहेस. आता हे ज्ञान झालं ना, पण आपण जन्माला आल्यापासून आपल्याला कुठलं ज्ञान झालं? मी शरीर आहे. कळलं? म्हणजे देहा जो भाव आहे, देहात्म भाव जो आहे हाच आपला पक्का झालेला आहे, पक्का झालेला आहे. कळलं की नाही? मग आता काय करायला पाहिजे, हा देहात्म भाव जो आहे हो काढून टाकायला पाहिजे. म्हणजे मी शरीर नाही, मी आत्मा आहे हे पक्क व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना ज्ञान, जे संत संघात आलेत ना त्यांना ज्ञान झालेलं आहे. सद्गुरूच्या कृपेने त्यांनी तत्वमसी महावाक्याचा बोध केल्यानंतर त्यांना कळलं की मी आत्मा आहे म्हणून. पण मी आत्मा आहे हे आत्ता झालं, पण जन्माला आल्यापासून काय झालंय त्याला ज्ञान, मी शरीर आहे.
म्हणजे हे ज्ञान भेसळीचं ज्ञान आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, मी शरीर आहे हे काढून टाकायचं आहे. आणि मी शरीर आहे हे काढून, आता बघा कुठलंही ज्ञान होण्यासाठी काय तीन गोष्टी लागतात. काय लागतं? पहिलं आत्मा लागतो. हे बघा, सगळ्या जे जे जेवढे ह्या भूतालावर जीव आहेत सगळ्यांमध्ये आत्मा आहे. कळलं की नाही? म्हणजे हा आत्मा लागतो ज्ञान होण्यासाठी. नंतर अनात्मा लागतो. अनात्मा म्हणजे शरीर. हे शरीर असल्याशिवाय तिथे आत्मा आहे, म्हणजे शरीर असल्याशिवाय ज्ञान होणार नाही. म्हणजे ज्ञान होण्यासाठी शरीर असायला पाहिजे आणि मनुष्य देहच असायला पाहिजे. म्हणून आपलं महत्भाग्य की आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. म्हणजे आता या मनुष्य देहाच्या माध्यमातून आपल्याला शुद्ध ज्ञान प्राप्त करायचं आहे. म्हणजे मनुष्य देह पाहिजे, म्हणजे अनात्मा पाहिजे आणि चिदाभास पाहिजे, म्हणजे जाणीव पाहिजे. जाणीव आपल्याला बघा, मन आहे की नाही मन, आणि मनामध्ये काय, मनामध्ये संवेद आहे, चेतन आहे, चैतन्य आहे. आणि या तीन गोष्टी असल्यानंतरच ज्ञान होतं. मग आता काय झालंय, हे आपलं सगळ्यांचं ज्ञान आहे, भेसळीचं ज्ञान आहे. मग हे भेसळीचं ज्ञान दूर करण्यासाठी मी शरीर नाही हे पक्कं व्हायला पाहिजे, काढून टाकायचं आणि मी आत्मा आहे हाच निश्चय करायचा. आता भगवद्गीतेमध्ये सुद्धा जे अर्जुनाला बोध केला भगवंतांनी, त्याने काय म्हटलं बघा, दुसरा अध्याय जो आहे सांख्ययोग आहे आणि ह्या विशेषतः ह्यामध्ये त्याने खास करून जे सांगितलेलं आहे ना, काय म्हणतात बघा, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनी. बघा, आता सगळे प्राणी मात्र आहे ना, सगळ्या प्राणी मात्रांचं स्वाभाविकपणे काय होतं, त्यांना रात्रीप्रमाणे काय, अरे हा प्रपंच संसार आहे ना, ह्यामध्येच ते गुंतलेले असतात. कळलं ना? म्हणजे जे सर्वसामान्य माणसं आहेत ते संसारालाच बस संसारामध्येच अडकून पडतात. म्हणून ह्यामध्ये कसं होतं, सर्वसामान्य माणसांना या निशा सर्वभूतानाम जी रात्र वाटते, परमार्थ म्हणजे रात्र वाटतं कोणाला, सर्वसामान्य लोकांना परमार्थ रात्रीसारखं वाटतं आणि प्रपंच त्याला दिवसासारखा वाटतो, म्हणून ते प्रपंचामध्ये मशगूल होतात. कळलं ना? पण जो ज्ञानी आहे, ज्ञानाची स्थिती कशी असते, तो संसाराला रात्र समजतो. कळलं ना? म्हणजे संसारामध्ये तो गुंतत नाही.
आणि तो परमार्थाला प्राधान्य देतो. कळलं की नाही? म्हणजे मग आपण तेच करायला पाहिजे. म्हणजे आपण जो संयमी आहे तो परमार्थामध्ये जागा असतो. कळलं की नाही? आणि सर्वसामान्य लोक जे आहेत ते परमार्थामध्ये झोपलेले असतात आणि प्रपंचामध्ये जागी असतात, आणि म्हणून मग त्यांची दुःख परंपरा संपत नाही. आता ही दुःख परंपरा सुरुवात कशी होते? देहधारण करून आल्यानंतर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्या चारही गोष्टी ज्या आहेत ना, ह्या दुःखदायकच आहेत, दुःखदायकच आहेत. म्हणून जे तुकाराम महाराजांनी जे म्हटले ना, जन्माचे ते मुळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा. जन्म म्हटल्यानंतर दुःख आलं. पापपुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊन हानी केली. आता काय होतं, नरदेह धारण करून आलाय, पण तो प्राधान्य कशाला देतो? तो पंचतन्मात्रा पंचविषयांनाच प्राधान्य देतो आणि त्या विषयांमध्येच अडकून पडतो. पण आत्मज्ञानी महापुरुष काय करतात, त्या विषयातून दूर करतात, दूर करतात. आणि मग संत संघामध्ये सतत आपण जायचो, प्रत्येक पौर्णिमेला जायचो बघा. आणि मग पौर्णिमेला गेल्यानंतर महाराज असायचेच तिथे, आणि महाराज तेच सांगायचे. आणि तिथे हेतू काय, आपला निश्चय पक्का होणं. आणि तिथे गेल्यानंतर कसं होतं, आपले सगळे गुरुबंधू भेटायचे, सगळ्यांना आपण नमस्कार करताना देवानू म्हणायचो. म्हणजे काय झालं, महाराजांनी काय सांगितलं, अरे तुम्ही सगळे देवच आहात आणि आपला हाच निश्चय व्हायला पाहिजे. मग कोण कुठे जागा आहे आपल्याला कळलं, म्हणजे आपण कुठे जागी राहायला पाहिजे, आपण परमार्थामध्ये जागा राहायला पाहिजे आणि प्रपंचामध्ये झोपायला पाहिजे. हेच महाराजांनी आपल्याला शिकवले. आणि हे केल्यानंतर आपला निश्चय पक्का होईल, मी आत्मा आहे बस. आणि हा निश्चय झाल्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे, अहो आपण मुक्तच हो ना. हे बघा, आपल्याला ना आनंद हवा आहे, प्रत्येकाला आनंद पाहिजे. आपली संपूर्ण जी धडपड चालते आनंदासाठी चालते. पण आनंद कधी प्राप्त होतं? जेव्हा आपली खरी स्वतःची ओळख होईल तेव्हा. आणि तीच ओळख करून दिलेली आहे महाराजांनी आपल्याला, कळलं की नाही? म्हणून मी आता म्हणतो ना, या कोजागिरीच्या निमित्ताने अहो खूप गोष्टी आहेत, अनेक प्रवचनातून आपण याची चर्चा केलेली आहे, अनेक प्रवचनांमधून आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, खरं की नाही? तर मी म्हणेन जी सविस्तर प्रवचन आहेत ना, एक एक तासाची तुम्ही आपण ऐकू शकता. हे फक्त मला थोडक्यात सांगायचं होतं की आपला निश्चय पक्का होण्यासाठी श्रवण, मनन आणि निधिध्यास व्हायलाच पाहिजे. आपण श्रवण केलं, श्रवण केल्यामुळे आपल्याला कळलं मी आत्मा आहे, त्याचं आपण सातत्याने मनन करत राहिलो आणि मनन करत राहिल्यामुळे आपल्या कुठल्याही शंका राहिलेल्या नाहीत. आपल्यासमोर आता कुठलीही शंका नाही. महाराजांनी सगळं स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे, कळलं की नाही?
आणि त्यामुळे कसं होतं, आणि भगवद्गीतेमध्ये भगवंताने हे समजावलेलं आहे ना, अर्जुनाला काही समजावलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा आपण विचार करू आपण. हां, तर आपण ह्या कोजागिरीच्या निमित्ताने हाच निश्चय करूया, मी पूर्णमद पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मी पूर्ण आहे. चंद्र कलेकलेने वाढत जातो, प्रतिपदा द्वितीया करत पौर्णिमेला तो पूर्ण होतो. पण हा भास असतो, खगोलशास्त्रीय भास आहे. खरं म्हणजे चंद्र हा मूळचाच पूर्ण आहे. तसेच आपण सगळे मूळचेच पूर्ण आहोत. फक्त जो अपूर्णत्वाचा जो भ्रम आहे, अज्ञान भ्रम, तो आपण नाहीसा करूया. सद्गुरु माऊलीच्या कृपाआशीर्वादाने आपल्याला सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं, कळलं नाहीच श्रीचरणी प्रार्थना. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.